नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली, अर्जुन आणि रविराजला महिपतवर ॲक्सिडेंट केल्याचा संशय असतो, तर ते एक प्लॅन करतात. सायली म्हणते, आत्ता महिपतवर पुढचा घाव खूप लवकर करावा लागणार आहे रविराज काका. रविराज म्हणतात, अशी माणसं सहसा घाबरत नाहीत, पण चुका नक्की करू शकतात. तर इकडे महिपतला फोन येत असतात धमकीचे, तर त्याला प्रियावर संशय येतो. मग महिपत आणि नागराज प्रियाला पकडून आणतात आणि जमिनीत गाडतात. फक्त तिचं डोकं वर असतं. प्रिया अगोदरच खूप घाबरते. नंतर महिपतला चिडूनच म्हणते, तुम्हाला कोणीतरी फोनवर धमक्या देतंय आणि पुढचा मागचा विचार न करता मला इथे आणता आणि मग मारण्याचा प्रयत्न करताय. पण त्याने काहीच होणार नाही आहे, कारण या धमक्या मी देत नाही आहे. महिपत हे ऐकून विचारातच पडतो. इकडे अर्जुन रविराजला म्हणतो, जेव्हा एखादा गुन्हेगार काही बोलत नाही, गुन्हा कबूल करत नाही, रविराज म्हणतात, अशा गुन्हेगाराला आपण त्याने जिथे गुन्हा केलाय त्या जागी घेऊन जातो. अर्जुन लगेचच म्हणतोय, आणि मग बऱ्याच वेळा रविराज म्हणतात, नकळत तो स्वतःच आपल्याला गुन्ह्यापर्यंत घेऊन जातो. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली माय पॉईंट. आता महिपत कबूल करेल का त्याचा गुन्हा, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.